नमस्कार, मी Adinath chavan, संपादक संचालक, सकाळ Agrowon. ॲग्रोवनला येत्या वीस एप्रिलला वीस वर्ष पूर्ण होत आहेत. खरं तर हा म्हटलं तर फार मोठा टप्पा नाही आहे, पण आमच्या दृष्टीने याला खूप महत्त्व आहे, कारण हे शेतकऱ्यांचं वृत्तपत्र आहे आणि फक्त देशातलं नव्हे तर जगातलं एकमेव कृषी दैनिक आहे. आणि सकाळ माध्यम समूहानं त्याची सुरुवात केली वीस वर्षांपूर्वी, वीस एप्रिल दोन हजार पाचमध्ये. आमचे व्यवस्थापकीय संचालक अभिजित पवार यांची ही मूळ संकल्पना आणि त्यातून ॲग्रोवनच्या संकल्पनेला सुरुवात झाली आणि आज एक वेगळ्या टप्प्यावर आम्ही येऊन उभे आहोत. आणि मला असं वाटतं की कृषी पत्रकारितेची एक नवी परिभाषा ॲग्रोवननं माध्यम क्षेत्रामध्ये प्रस्थापित केली आहे. मला असं वाटतं की हे खूप महत्त्वाचं अशा स्वरूपाचं माध्यम आहे, कारण आपल्याला कल्पना आहे की निश प्रोडक्टमध्ये अर्थक्षेत्राला वाहिलेली बरीच दैनिकं आपल्याकडं आहेत किंवा साप्ताहिकं आहेत, पण कृषी क्षेत्राला वाहिलेलं दैनिक यापूर्वी नव्हतं. आणि मासिकं होती, साप्ताहिक होती, पण दैनिक असं नव्हतं. ॲग्रोवनच्या अंग रूपानं पहिल्यांदा हे दैनिक सुरू झालं. सुरुवातीला शंका होती हे कसं चालेल, काय चालेल, पण या सगळ्या शंकांना उत्तर देऊन Agrowon आज एक वेगळा टप्पा गाठलेला आहे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याच्या हृदयात ॲग्रोवनला एक महत्त्वाचं स्थान निर्माण केलेलं आहे असं मला वाटतं. ॲग्रोवनच्या माध्यमातून वेगळ्या स्वरूपाचा आशय आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. बातम्या तर असतातच, त्याचबरोबर तांत्रिक लेख, मार्गदर्शन, यशकथा, सल्ले, हवामानाचे अंदाज, बाजार बाजारामधले दर, कुठल्या मालाला भाव आहे, कुठल्याला नाही आहे, जागतिक चित्र काय आहे, अशा सगळ्या अंगांना भिडण्याचा प्रयत्न आम्ही करतो आणि त्यातलं जे ताजं ज्ञान आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि शेतकऱ्याला त्याचा खूप मोठा फायदा होताना गेल्या काही वर्षांमध्ये आपण पाहतो आहे. शेतकरी उत्पादन कसं घ्यायचं या बाबतीत तर सजग झाला, त्याला खूप छान माहिती ॲग्रोवनच्या माध्यमातून मिळाली, पण त्याचबरोबर हे विकायचं कसं, कशा पद्धतीने विकायचं किंवा कुठल्या मालाला भाव आहे या स्वरूपाचं ज्ञानसुद्धा त्याला मिळालं. त्यामुळे तो एक स्मार्ट शेतकरी म्हणून आता महाराष्ट्रातला शेतकरी पुढे येताना आपल्याला दिसतो आहे. आणि त्याच्या ह्या सगळ्या ह्याच्यामागं हे जे काही चित्र दिसतं आहे त्याच्यामागे ॲग्रोवनचा मोलाचा वाटा, त्याच्यामध्ये चांगलं कॉन्ट्रीब्युशन ॲग्रोवनचं आहे असं मला वाटतं. Agrowon फक्त वृत्तपत्र काढून थांबला नाही, डिजिटल माध्यमांमध्ये सुद्धा आम्ही प्रवेश केला. यूट्यूब असेल किंवा फेसबुक असेल, ॲप आहे आमचं, वेबसाईट आहे, या सगळ्या माध्यमातनं फक्त महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या आणि जगभरातल्या शेतकऱ्यांपर्यंत आणि जे शेत ज्यांना शेतीमध्ये आवड आहे त्यांच्यापर्यंत ज्ञान पोहोचवण्याचा आम्ही या माध्यमातून प्रयत्न करतो. त्याचबरोबर अनेक इव्हेंट्स शेतकऱ्यांसाठी आम्ही घेत असतो. सरपंच महापरिषद की जो कृषी केंद्रित ग्रामव्यवस्थेला तिचा पुरस्कार करणारा अशा स्वरूपाचा इव्हेंट आहे तो आम्ही घेतो. शेतकऱ्यांसाठीचं स्मार्ट अवॉर्ड आम्ही सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठीचं खूप मोठं प्रदर्शन छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही घेत असतो. अशा अनेक इव्हेंटच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांपर्यंत जोडण्याचा, शेतकऱ्याला जोडण्याचा, त्याच्यापर्यंत ज्ञान पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि याची फळं येताना दिसत आहेत, त्याची पावती आम्हाला मिळताना दिसते आहे. Agrowon वाचून मला खूप फायदा झाला असे सांगणारे हजारो शेतकरी आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्याला दिसत आहेत. ते विदर्भात दिसत आहेत, मराठवाड्यात दिसत आहेत, पश्चिम महाराष्ट्रात तर आहेतच, उत्तर महाराष्ट्रात आहेत. तर ह्या सगळ्या शेतकऱ्यांना खूप फायदा ॲग्रोवनमधल्या ज्ञानाचा होताना दिसतो आहे आणि त्यातून अनेकांना समृद्धी पण मिळालेली आहे. आणि अशातल्या काही शेतकऱ्यांनी आपल्या घराला ॲग्रोवनचं नाव दिलेलं आहे. मला असं वाटतं की ॲग्रोवनच्या पत्रकारितेची ही खूप मोठी आणि महत्त्वाची पावती आहे, कारण एखाद्या वृत्तपत्राचं नाव एखादा शेतकरी आपल्या घराला देतो. मला असं वाटतं की जगात असं कुठं या स्वरूपाचं उदाहरण आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या अंगाने ॲग्रोवनला यश पण वेगळ्या प्रकारचं मिळताना दिसत आहे. अनेक राष्ट्रीय पुरस्कार आम्हाला मिळाले आहेत ॲग्रोवनला. ॲग्रोवनची जी पत्रकारिता आहे त्याला आमचे जे पत्रकार आहेत, जे बातमीदार आहेत त्यांनासुद्धा काही पुरस्कार मिळाले आहेत. शेतकऱ्यांसाठी झटणारी ही सगळी शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि ही सगळी टीम मिळून Agrowon दररोजचा आपल्या सगळ्यापर्यंत पोचवत असते, Agrowon दररोज तयार करत असते आणि तुमच्यापर्यंत आणत असते. अर्थात याच्यामध्ये कृषी विद्यापीठांचा वाटासुद्धा मोठा आहे. महाराष्ट्रातली चार कृषी विद्यापीठं, नागपूरचं पशुविज्ञान विद्यापीठ आणि अनेक संशोधन संस्था, खाजगी संस्था, आमचे जाहिरातदार या सगळ्यांचा सहभाग याच्यामध्ये आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आमचा वाचक जो शेतकरी आहे आणि जो Agrowon वाचून वेगळं काही करायचा प्रयत्न करतो आहे, तर त्याच्या पाठबळामुळं ॲग्रोवनची ही वीस वर्षाची वाटचाल मला असं वाटतं की चांगली झाली आणि इथून पुढच्या काळातसुद्धा अतिशय चांगली वाटचाल आम्ही या शेतकऱ्यांच्या पाठबळावर करू असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.